Hello everyone, good evening all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि गेले कित्येक दिवस मला खूप सगळ्या मैत्रिणी असं कमेंट करत आहे की होम टूर दे, होम टूर दे. थोडंसं घर सणामुळे सजवलंही आहे, तर ते बघायलाही अजूनच छान वाटेल. तर मी आज तुमच्याबरोबर माझं होम टूर शेअर करणार आहे. तर हे आहे घराचं मेन डोर, तुम्ही बघू शकता. आणि मग आपण आतमध्ये जाऊ. तसंच हॉलमधून आपण इथे एंटर करतो. या ज्या फ्रेम आहेत मला प्रचंड आवडतात. या राजस्थानी फ्रेम आहे आणि आम्ही एका लग्नासाठी जोधपूरला गेलो होतो, प्रशांतजी आणि मी, त्या आम्ही आणलेल्या आहे. तर त्या मी तिथे लावल्या आहे. आता फेस्टिव्ह सीझन आहे, त्यामुळे इथे आर्टिफिशियल फ्लावर्सच्या माळा लावून अशा पद्धतीने डेकोरेशन केलं आहे. तर इकडे आपल्या हॉलची सुरुवात होते. तर इथेही तुम्ही बघू शकता छान असं तोरण लावलेलं आहे. बाहेरच्या मेन डोरला तर आहेच. हा आहे आपला प्रशस्त असा हॉल. तुम्ही बघू शकता हॉल बराच मोठा आहे, परंतु आपल्याकडे सामान जास्त असल्यामुळे तो जाणवणार नाही. परंतु हॉलची साईज जी आहे ती बरीच मोठी आहे. तुम्हाला मी हॉल दाखवते नीट. हॉलमध्ये काय काय कसं कुठे ठेवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला, आहे आपला हॉल. तर जसंच या एरियामधून एंट्री केल्यानंतर असं आपण जेव्हा हॉलमध्ये एंट्री करतो तर राईट साईडला इथे हे शोकेश म्हणू शकतो, कारण की याच्यामध्ये लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता इथे ट्रॉफी आहेत ज्या मला मिळालेल्या आहेत Mrs Nashik, Mrs Maharashtra, Mrs इंडियाच्या वेळेस. आणि इथे आहे माझी ज्वेलरी. हा इकडचा जो कप्पा आहे तो पोर्शन जो आहे तो मी माझ्या ज्वेलरीसाठी केला आहे. इथे आहेत शेगावच्या गजानन महाराजांची छान अशी सुंदर अशी मूर्ती. त्यानंतर ह्या ज्या काचेच्या चार बॉटल्स आहे त्या 2 वर्षापूर्वी मी घेतलेल्या आहेत. त्यात लाईट्स आहे, दिवाळीसाठी छान आहेत त्यात. मिसेस इंडिया इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी त्यावेळेस मी तिथून हे तिथला सिम्बॉल आणला होता. असं खूप सुंदर असं आर्टिफिशियल वटवृक्ष आहे आणि वटवृक्षावर बसलेले आहेत आपले श्री स्वामी समर्थ महाराज. वटवृक्षाला मागे दत्तगुरूंची मूर्ती देखील आहे झाडामध्ये.
तर सुंदर असं हे अक्कलकोटवरून आम्ही आणलेलं आहे. त्यानंतर इथे आर्टिफिशियल फ्लावरचा वास आहे आणि इथे बघा, इथे लाफिंग बुद्धा आणि हे मला गिफ्ट मिळालेलं आहे, मातीचंच आहे हे शोपीस. हे मिसेस नाशिकची ट्रॉफी मी वरती ठेवली आहे. त्यानंतर तिथे मी श्रीलंकेला गेली होती ॲज अ ज्युरी मेंबर म्हणून फ्रेम मला देण्यात आली होती. इथे the great Chhatrapati Shivaji महाराजांची खूप छान अशी फ्रेम आम्ही लावलेली आहे. तर या पोर्शनच्या वरतीच इथे मला हे जैन समाजाने महावीर इंटरनॅशनल नाशिक यांनी मला 2017मध्ये गोल्डन आयकॉन पुरस्कार दिला होता. इथे तुम्ही बघू शकता, आपण अंजनीपुत्र हनुमानजी यांना लावलेलं आहे. मायलेक पुरस्कार सन्मानपत्र जे की मला लोकमतने दिलेलं आहे, आईला आणि मला बोलवलं होतं. ती फ्रेम आम्ही छान अशी इथे लावलेली आहे. त्यानंतर इथे हा सिंगल बेड आपण लावलेला आहे. ब्लॅक अँड व्हाईट जो आमचा फोटो आहे तो छान असा इथे लावलेला आहे वरती. हे मी मीशोवरनं घेतलं होतं, खूपच छान आहे, छान शोपीस आहे. त्याच्यामध्ये मी असे शोपीस ठेवलेले आहे छोटे छोटे. त्यानंतर हा वास हा पण मी क्रॉफर्ड मार्केटमधून घेतला होता. ही आपला जो सोफा सेट आहे एल शेपचा, तर ते जागेच्या ॲडजस्टमेंट अभावी एक चेअर इथे ठेवलेली आहे. त्यानंतर बाकीचा जो सोफा आहे आपला एल शेप, तिथली मधली चेअर आहे ही, जे की जर तिथे ठेवली तर ते एकदम डायनिंग टेबलला टच होईल, तर त्याच्यामुळे आपल्याला तो स्पेस हवा आहे बाल्कनीत जाण्यासाठी, त्यामुळे मग ती चेअर तिथून काढून इथे ठेवण्यात आली आहे. तर हा आपला एल शेप सोफा आहे, तुम्ही बघू शकता. त्याचेच कुशन मी इकडे घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपण हा TV लावलेला आहे आणि इथे आहे हा आपला झुला. त्यानंतर सोफ्याच्या मधोमध असा हा सेंटर टेबल ठेवलेला आहे. आम्ही देव्हारा पहिले इथे ठेवला होता, पण बाल्कनीचं डोर तिथंच आहे आणि दिवासारखा विजायचा हवेने. हा ईशान्य कोपरा आहे. तर देव्हारा इथे ठेवला तेव्हा तुळजाभवानी मातेचा फोटो आम्ही इथे लावला, पण मग फोटो आम्ही इथेच ठेवला, देव्हारा इकडे शिफ्ट केला, कारण की सारखा दिवा विझून जायचा. त्यानंतर इथे आपण उत्तरमुखी घड्याळ लावलेलं आहे. तर हा आहे माझा सगळ्यात आवडता एरिया मी असं म्हणेल. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर आपले श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लावलेला आहे. त्यांचं ब्रीद वाक्य, तू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. इथे आपण हा देव्हारा लावलेला आहे, अतिशय प्रसन्न वाटतं. मी देव्हाऱ्याला देखील तोरण लावलेलं आहे झेंडूच्या फुलांचं. आता काही मैत्रिणी म्हणतील देवाच्या इथे आर्टिफिशियल नाही वापरू, तर पूजेत तर आपण ओरिजिनल फ्लावर्सच वापरणार आहोत. डेकोरेशनला माझ्या मते काय हरकत नाही, आर्टिफिशियल फ्लावर वापरायची काय हरकत नाही बुवा असं मला वाटतं. तर छान असा इथे हा देव्हारा ठेवलेला आहे आणि खूप प्रसन्न वाटतं मला ह्या घरामध्ये देव्हारा वगैरे इथे ठेवला आहे. इथे आपण डायनिंग टेबल ठेवला आहे. 6 चेअर होत्या, तुटून तुटून त्या 3च राहिल्या आणि तो फोल्ड होतो, तो अजून मोठा आहे, त्याला आम्ही फोल्ड केलं आहे. तो शक्यतो डायनिंग टेबलवर कोणीच जेवायला बसत नाही, इथेच आम्ही जेवण करतो, त्याच्यामुळे मग तो मी असा पद्धतीने वापर करते. तर तो आपल्या हॉलचा मेन दरवाजा आहे. तर आपण जेव्हा घरातनं बघतो तर असं दिसतं. तर खूप फ्रेश फिलिंग आहे या घराचं, हे मी नक्कीच सांगेल. आणि बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या देखील आहेत की हे घर खूप छान वाटतं आणि खरोखर मला देखील खूप छान वाटतं. घराचा व्हिडिओ करण्यासाठी आणि त्यातली त्यात दिवाळी आहे तर म्हणून मी नवीन साडी, चक्क नवीन साडीची घडी उघडलेली आहे. घर कसं आहे हे तर तुम्हाला सांगायचंच आहे, त्याचबरोबर माझा हा लुक कसा वाटला तेही सांगा. आवाज आपला अजूनही घसा बसलेलाच आहे. आणि स्त्रियांसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते तिचं किचन. किचनमध्ये तिचा इतका वेळ जातो. तर आपण आता ते किचन बघणार आहोत. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. मधून लेफ्टला आहे किचन आणि राईटला आहे प्रतीकचं बेडरूम आणि पुढे जे स्ट्रेट दिसतंय, डोर ओपन दिसतंय, ते आहे आमचं बेडरूम. आणि आमचं बेडरूम मास्टर बेडरूम येतं. आमच्या बेडरूमचं वॉशरूम बाथरूममध्येच आहे लेफ्टला आणि प्रतीकच्या रूमचं, प्रतीकचं जे बाथरूम आहे ते देखील लेफ्टलाच आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. बऱ्यापैकी मोठं आपलं किचन आहे, परंतु भांडी आपली खूप असल्यामुळे ट्रॉलीज मात्र कमी आहे. ट्रॉलीज फक्त गॅसचा जो प्लॅटफॉर्म आहे तिथे खाली आहे आणि इकडे थोड्याशा आहे. तर भांडे ट्रॉलीमध्ये येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या किचनमध्ये बरीचशी भांडी वरती दिसणार आहे. इथे लेफ्टला किचनची सुरुवात होते. तर इथे पाण्याचा जार ठेवलेला आहे आपण बिसलरीचा आणि त्याच्या मागे जस्ट अशी भांड्यांची जाळी ठेवलेली असते. त्यानंतर हे आहे, तुम्ही बघू शकता भांडे घासण्याचं सिंक वगैरे, स्वयंपाक केलेला आहे तिथे गॅसच्या बाजूला. टाईल जे आहे त्या वरपर्यंत आहे. इथे आपण लावलं आहे मम्मी का धाबा 24/7. तर इथे आपल्या गॅसच्या शेगड्या आहेत आणि वरती मी तो कॉर्नर पीस लावला आहे जिथे मी चहा, साखर आणि तो किचनचा टिश्यू पेपरचा रोल आणि मसाल्याचा डब्बा ते मला जवळ पडावं याच्यासाठी तिथे ठेवलं आहे. कॅलेंडर लावलं आहे किचनमध्ये आणि कैची, जाळणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर ही किचनमध्ये मोठी विंडो आहे. तर हाफ कर्टन लावला आहे, हाफ मी ठेवला आहे कारण सनलाईट यायला हवा म्हणून. इथे ही भांडी ठेवलेली आहे आणि ह्या टेबलमध्ये मी क्रॉकरीज सगळी ठेवलेली आहे. हा टेबल मी इथे ॲड केला कारण मला कमी पडत होत्या ट्रॉलीज म्हणून. त्यानंतर हे माझे जार वगैरे हे आपल्या प्रशांतजींना बिलकुल आवडत नाही, त्यांचं म्हणणं हे दिसायला नाही पाहिजे, परंतु हे असे दिसतात. हे तर मी ऑनलाईन मागवलेलं स्टँड आहे, त्याच्यावरती ठेवल्या आणि इथे आपण एक ग्लास लावला आणि त्या ग्लासवरती ते जार ठेवून घेतले. त्यानंतर इथे हे स्टीलचे टिपं ठेवलेले आहे ज्याच्यामध्ये एक्स्ट्राचा किराणा त्याच्यामध्ये चिवडा आहे, तिकडे एक्स्ट्राचा किराणा, अवन, मिक्सर, त्यानंतर इथे सुद्धा भांडी ठेवलेली आहे. त्यानंतर हे पळपट लाटण्याचं स्टँड आपण इथे ठेवलेलं आहे आणि इथे आहे आपलं फ्रीज. फ्रीजवरती देखील तुम्ही बघू शकता काही बरण्या आहेत, जागा नव्हते म्हणून, आणि त्याच्यावरती एक प्लांट देखील ठेवलेला आहे. तर इथे आपल्या फ्रीजला छान अशी जागा भेटली. बघणार आहोत प्रतीकचं बेडरूम. प्रतीकला फार असतं माझा टेबल, माझं कबर्ड, माझं हे, माझं ते, आणि ते डिस्टर्ब केलेलं त्याला आवडत नाही आणि मी पण काही जास्त उद्योग करत नाही. आणि आमची बेडरूम म्हणा किंवा प्रतीकची बेडरूम म्हणा, दाखवण्याआधीच मी तुम्हाला सांगू इच्छिते की खूप असे फॅन्सी आयटम काही तुम्हाला दिसणार नाही, खूप असे डेकोरेट वगैरे केलेले नाही, अगदी सिम्पल असे बेडरूम आहे. ची साईजही बऱ्यापैकी मोठी आहे आणि कर्टन जे माझे होते पहिले ते मी थोडीशी लेंथ कमी आहे, पण मग आता काय प्रत्येक वेळेस कुठे कर्टन भेट बसायचे, तर हे वेल्वेटचे ब्राऊन कर्टन इथे लावले आहे. बाय the way हे ओरिजिनल प्लांट मी इथे ठेवलं आहे. फ्लावर आर्टिफिशियल आहे पण प्लांट ओरिजिनल आहे. त्यानंतर इथे त्याची म्युझिक सिस्टीम आहे. त्यानंतर तो एक डस्टबिन ठेवतो नेहमी, त्याला असं काही कागद वगैरे टिश्यू पेपर टाकायला. टेबलवर मला फार गर्दी वाटते, पण त्याचं म्हणणं नाही नाही काही गर्दी वगैरे नाही आहे, त्याला लागतं असं. तर इथे त्याचं लॅपटॉप, त्यानंतर इथे हे त्याचं स्किन केअर वगैरे, पेन्स, टिश्यू पेपर, कोम हे सगळं त्याने ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या बर्थडेला त्याच्या फ्रेंड्स लोकांनी त्याला ह्या फ्रेम दिलेल्या आहे, ज्या की त्याला खूप प्रिय आहे. आणि ही त्याची बहीण, आमची माझी पुतणी छकुली ऐश्वर्या आमची, तिने ही फ्रेम दिली आहे, त्याच्यात पण फोटो आहे. या टेबलमध्ये पण त्याच्याच वस्तू आहे, पर्सनल त्याच्या वस्तू आहे. हे बघा, हा फोटो आम्ही नवापूरला राहत असताना प्रतीक तेव्हा 3-3.5 वर्षाचा होता आणि दांडियाचा ड्रेस घालून मी तो फोटो काढलेला आहे. त्यानंतर हे आहे त्याचं डबल बेड. या बेडमध्ये पण एक्स्ट्राचे कपडे वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याला लास्ट इयर की लास्ट टू लास्ट इयर बर्थडेला ही गाडी गिफ्ट केली. तर फ्रेंडच्या वस्तू त्याला खूप प्रिय आहे. तो त्याने त्याचे कपडे असे सिस्टमॅटिक लावलेले आहे. हे संपूर्ण कपाट जे आहे ते प्रतीकचंच आहे. आता तो गेला आहे गावाला म्हणून मी खालच्या कप्प्यामध्ये थोडेसे बेडशीट ठेवून दिले. हे मी असंच आर्टिफिशियल थोडंसं छान वाटावं बुवा म्हणून हे इथे त्याने असे छान त्याचे कपडे लावलेले आहे. हे त्याचं ब्लँकेट मी सध्या ठेवून दिलं. खाली कुर्ताज वगैरे छान असं हे मी गुपचूप आज ठेवून दिले बेडशीट. आता तो येईल ना, तो मला बोलेल, मम्मा इथे बेडशीट का ठेवले असं. बेडरूम जे आहे ते अतिशय सिम्पल आहे. तर आता हे आज झालं प्रतीकचं बेडरूम. चला आमचं बेडरूम दाखवते. असं त्याच्या बेडरूममधून निघालं ना, हा राईट टर्न घेतला की इकडे समोर आहे आमचं बेडरूम आणि इथे आहे त्याचं बाथरूम.
बाथरूमच्या आधी युटिलिटी एरिया आहे ॲक्च्युली. इथे वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. इथे आहे प्रतीकचं बाथरूम. त्याला त्याचं बाथरूम बिलकुल ओलं करायला आवडत नाही. हा मिरेर पहिलाच आहे आमचा, अजून लावायचा आहे म्हणून तो राहू दिला, तेही त्याला आवडत नाही. तर इथे त्याचं असं स्किन केअर वगैरे, शॅम्पू, कलर प्रशांतजींचे. आमच्या बाथरूमचं हीटर अजून चालू नाही आहे म्हणून आम्ही त्याचं बाथरूम आंघोळीला वापरतो. आणि आता आम्ही बघणार आहोत आमचं बेडरूम. मी जसं म्हटलं सिम्पल आहे. इकडे बाथरूम आहे कोपऱ्याला. बाथरूम बऱ्यापैकी मोठं आहे. फक्त अर्बन कंपनीच्या लोकांनीसुद्धा हे डोर एकदम असं छान क्लीन नाही केलं, परंतु बाथरूमची साईज जी आहे ती ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठं हे बाथरूम आहे. आहे आमचं बेड, ती वरती लावलेली फ्रेम जी की गिफ्ट मिळालेली आहे, ते ओरिजिनल प्लांट आहे. त्यानंतर ह्या कबडमध्ये माझे आणि प्रशांतजींचे कपडे आणि ही आहे इथे स्लायडिंग विंडो. तर हे पडदे मोठ्या साईजचे जे की खूप मोठे होत होते, तर तुम्ही बघू शकता त्यांना आम्ही खालून फोल्ड करून आणलं, कारण की नवेच आहे आणि काय नाही का प्रत्येक ठिकाणी हे करत बसायचं. त्या बॅगमध्ये माझ्या साड्या आहेत नव्या आलेल्या, ज्या की वापरत नाही मी. आणि इथे आहे ड्रेसिंग टेबल, तुम्ही बघू शकता. ड्रेसिंग टेबलवरही मी आर्टिफिशियल फ्लावर, थोडंसं डेकोरेशन. आता काही मैत्रिणी म्हणतील की आर्टिफिशियल फ्लावर घरामध्ये ठेवू नये, परंतु हे मला माहीत होण्याआधी मी घेतलं असं मी म्हणेल. तर आता घेतलं आहे तर आपण वस्तू फेकून तर देत नाही ना. इथे ही लॉन्ड्री बॅग ठेवलेली आहे धुतलेले कपडे टाकण्यासाठी. आणि बघा ही कोठी, हिच्यावरती प्रशांतजी चार्जिंग करतात रात्री मोबाईलने आणि सनलाईट भरपूर येतो. सोसायटीमध्ये जे प्लांट्स आहे, ग्रीनरी वगैरे छान इथून दिसते. छान असा व्ह्यू आहे बाल्कनीतला, तुम्ही बघू शकता. सेम व्ह्यू प्रतीकच्या रूममधनं सुद्धा आहे. जर पडदे लावले नाही तर भरपूर अशी सनलाईट घरामध्ये येते. लाईट लावण्याची बिलकुल गरज नाही, इतकी सनलाईट घरामध्ये येते. इथे AC साठी हा पाईप आहे बाहेर, तर मग मी त्याला माझ्या रेग्युलर यूजच्या ज्या बॅग आहेत त्या इथे लावून दिल्या. असं आहे आमचं बेडरूम. आणि मला सुटसुटीत घरं आवडतं, मला असं खूप गचगच भरलेलं घर नाही आवडत. तर छान वाटतं मला बेडरूम असं सुटसुटीत आहे, हे मला खरोखर छान वाटतं. तुम्हाला कसं बेडरूम आवडतं तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आमच्या बेडरूममधून जेव्हा निघतो बाहेर तर हे बघा असं असतं आपलं. राईटला किचन असतं, लेफ्टला प्रत्येकचा रूम असतो आणि हे आहे आपलं हॉल. आणि आता आपण या घराची बाल्कनी बघणार आहोत. ठाण्याच्या घराला बाल्कनी नव्हती तेव्हा बाल्कनीचं महत्त्व काय असतं ते मला खूप प्रखरतेने जाणवलं. आणि प्रत्येक घराला बाल्कनी ही असलीच पाहिजे. बाल्कनीमध्ये माणूस जाऊन थोडंसं बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करतो. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडे सुकवण्यासाठी बाल्कनी लागते. त्याचबरोबर आपण बायका बाल्कनी जर असली तर आपण कधी कांदे, कधी लसूण, शेंगा, पापड, वडे, कुरडया जे पाहिजे ते आपण बाल्कनीमध्ये ऊन द्यायला ठेवतो, वाळवायला ठेवतो, नाही का? तर बाल्कनीचं अनन्य साधारण महत्त्व आहे असं मी म्हणेल. आणि तर ह्या घराला बऱ्यापैकी मोठी बाल्कनी आहे. इथे आहे आपली बाल्कनी, बऱ्यापैकी मोठी अशी बाल्कनी आहे, तुम्ही बघू शकता. ज्या पंत्या आहेत त्या ट्रेमध्ये. आता हे कांदे आणि लसूण घरचं आहे, तर मग मी ते इथे ठेवलेलं आहे. तर इथे आपलं हे तुळशी वृंदावन आहे, याच्यामध्ये आपण तुळस देखील लावलेली आहे. आणि हा आकाशकंदील खाली तुम्ही बघू शकता. मी जसं म्हटलं भुईमुंगाच्या शेंगा, लसूण आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये चिमटे आहेत. बाल्कनीचा छान असा उपयोग होतो. आता प्रतीकला आपल्या नाही आवडत, त्याचं म्हणणं असं असतं की बाल्कनीमध्ये कपडे वाळत नको टाकू, पण मग बाल्कनीमध्ये नाही टाकायचं तर कुठे टाकायचं? आम्ही इथे आल्यानंतर मग मी जे माझे कपडे धुवायचे होते दिवाळीचे ते मी सगळे इथे आल्यानंतर धुतले. तर छान अशी मस्त इथे ही मोठी धाटी बाल्कनी देखील आहे. हा जो व्ह्यू आहे हा बाल्कनीतला आहे, मी मागे एक दोन व्हिडिओंमध्ये शेअर केला होतं माझं घर. खूप सगळ्या मैत्रिणींनी कमेंट केले होते, खूप सगळ्या मैत्रिणींना घर बघायचं होतं, तर तुमच्या आग्रहास्तव मी हा व्हिडिओ केलेला आहे. जबकी माझा आवाज अजूनही बरा नाही आहे, परंतु हो, मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे की तुम्हाला हे घर कसं वाटलं. आणि खरं सांगू तर आम्हाला सगळ्यांना या घरामध्ये खूप असं पॉझिटिव्ह एनर्जी, खूप छान फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं डेफिनेटली. आणि तुम्हाला घर कसं वाटलं, कुठली गोष्ट तुम्हाला जास्त आवडली ती तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि मला काही सजेशन द्यावेसे वाटत असेल तर ते देखील तुम्ही मला देऊ शकता. तर आजचा हा माझा होम टूरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा असं मी म्हणेल. आणि परत एकदा सांगेल की माझ्या खूप सगळ्या मैत्रिणींना आमचा नाशिकला येण्याचा निर्णय खूप आवडला, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. तुम्ही छान छान कमेंट केले नाही का, एक पॉझिटिव्ह कमेंट केले. आणि जसं तर तुम्ही पण बघतच असाल की इथे आल्यानंतर माझ्या बहिणी, माझी आई वगैरे मला भेटायला आल्या. माहेर अगदी जवळ आहे, 10 किलोमीटरच्या अंतरावर इथून माझं माहेर आहे. तर छान वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.